झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नांदेडमार्फत आयोजित जिल्ह्यातील किनवट तालुक्यात रत्नीबाई राठोड प्राथमिक शाळा येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. सदरील शिबिर हे दिनांक 21/3/2024 ते 23/3/2024 या कालावधीत गटशिक्षण कार्यालय किनवटचे गटशिक्षण अधिकारी श्री ज्ञानोबा बणेसाहेब यांच्या मार्गदर्शनात यशस्वी पार पडले. यावेळी तालुक्यातील अनेक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमात Shri Hamde sir, Shri Kale SH sir, Shri Nakule KA sir यांनी साधन व्यक्ती म्हणून कार्य केले. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गटशिक्षण अधिकारी श्री ज्ञानोबा बणेसाहेब यांच्यासह Sanjay Kamble Murgulwar sir, Nanavare sir, Bolenwar sir, Indurwar BR आदींनी परिश्रम घेतले. यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची प्रमुख वैशिष्ट्ये, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा, नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्र, 21व्या शतकातील कौशल्ये व भविष्यवेधी शिक्षण, व्यवसाय मार्गदर्शन व समुपदेशन, कुमार अवस्थेतील मुले समजून घेताना शाळा आधारित व क्षमता आधारित मूल्यांकन, संशोधन कार्यपद्धती, माहिती तंत्रज्ञानाचा शिक्षणातील उपयोग आणि प्रभावी शैक्षणिक नेतृत्व आदी मुद्द्यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. याच निमित्ताने श्री ज्ञानोबा बणेसाहेब यांनी एक भारताचा जागरूक नागरिक म्हणून लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवात म्हणजेच लोकसभा निवडणुकीत सर्वांनी सहभागी तर व्हावेच, पण आपल्या परिसरातील किमान 5 लोकांना याबद्दल जागरूक करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले. झुंजार वार्ता न्यूज, किनवट, नांदेड येथून उपसंपादक संतोष डवरे.